शासनाच्या अभय योजनेचा सिन्नर शहरातील मालमत्ता धारकांना मिळणार घरपट्टीवरील व्याज आणि दंड माफीची सवलत. प्रतिनिधी सुरेश इंगळे, BBS news, Sinnar. Sinnar शहर आणि उपनगरातील नवीन मालमत्ता धारकांना नगरपालिकेने अवास्तव घरपट्टी आकारली आहे. त्यामुळे अनेकांनी ती भरलेली नाही. त्यातील घरपट्टीवर नगरपालिकेने 24% दराने दंड आणि व्याज आकारले असल्यामुळे त्याविरोधात सिन्नर शहरातील मालमत्ताधारकांनी एकत्र येऊन कृती समितीची स्थापना केली आहे. त्या माध्यमातून अवास्तव दंड आणि व्याज आकारणी कमी करावी यासाठी शासन दरबारी त्या समितीने पाठपुरावा केला होता. घरपट्टी विरोधी कृती समितीचे माजी नगरसेवक किरण मुत्रक, सोनल लहानगे, दत्ता हंडे, पांडुरंग गणेश यलमामे, राहुल तारगे, भाऊसाहेब शिंदे, सुभाष कुंभार, राजाराम मुरकुटे, DP Golesar, Haribhau Tambe, Manoj Bhagat, Namdev Kotwal आदींनी या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिली. घरपट्टी कमी करण्याबरोबरच व्याज आणि दंड माफी करण्याचा ठराव करत जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत तो राज्य शासनाकडे पाठवण्यात आला. त्या अनुषंगाने नगरपालिका आणि महापालिका क्षेत्रातील मालमत्ता धारकांचा घरपट्टीवरील व्याज आणि दंड माफी करण्यासाठी अभय योजना राबवण्याचा निर्णय राज्य शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेतला आहे. त्याला अध्यादेश निघालेला असून या योजनेचा लाभ सिन्नर शहरातील हजारो मालमत्ताधारकांना होणार आहे. या संदर्भात सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी रितेश वैरागी सर यांच्याशी आमचे प्रतिनिधी सुरेश इंगळे यांनी केलेली बातचीत.
सर नमस्कार, मी BBS न्यूजमधून आलो, प्रतिनिधी सुरेश इंगळे. सर, आपल्याला एक अभय योजनेसंदर्भामध्ये एक दोन प्रश्न विचारायचे आहे. तर पहिला असा आहे का नगरपालिका हद्दीमधील मालमत्ताधारकांच्या घरपट्टी व्याज माफीसाठी शासनाने अभय योजना नगरपालिका हद्दीतील मालमत्ताधारकांच्या घरपट्टीवरील व्याज माफीसाठी शासनाने अभय योजना राबविली आहे सर. सिन्नर नगरपालिकेनेही या संदर्भात शासकीय ठराव करून मुख्याधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीने शास्ती माफीचा प्रस्ताव जिल्हाधिकारीकडे पाठवलेला आहे. तर त्याबद्दल आपण काय सांगाल सर?
नमस्कार. सर्वप्रथम आपणास याबाबतीची कल्पना देतो की माननीय महाराष्ट्र शासनाने 20 मे 2025 रोजी एक शासन निर्णय काढला.
बरोबर.
त्याबद्दल शासकीय माफीबद्दलची त्यांनी जी शासन निर्णय जारी केला आहे त्या अनुषंगाने त्यांनी प्रस्ताव आपण सिन्नर नगर परिषदेने तयार करून त्याचा प्रशासकीय ठराव घेऊन आपण साधारणतः एक महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात आपण तो सादर केलेला आहे.
हां. बरं. बरं. हां हां.
इतरही नगरपालिकांचे तिथं प्रस्ताव आलेले आहेत, पण त्या नगरपालिकेच्या त्यांनी माननीय जे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जे सहायुक्त आहेत आपल्या नगरविकास शाखेचे त्यांनी त्रुटीपत्र काही काढलेले आहे, त्याबद्दलची आपली काही त्रुटी निघालेली नाही आहे.
हं, हं, हं. हां हां. बरं.
तर या बाबतीतली आपल्या ज्या काही प्रॉपर्टीची शास्ती माफीचा विषय आहे. जवळपास 13 ते 14 हजार प्रॉपर्टीच्या ज्या शास्तीचा अनुषंगाने आपण तिथं माफ करण्यासाठी सुयोग्य पद्धतीने प्रशासकीय ठराव करून प्रस्ताव दिलेला आहे.
हां. हां.
परंतु अद्याप त्यांच्याकडनं आपल्याला काही त्याबद्दलचं कम्युनिकेशन झालेलं नाही आहे.
हं,
यासाठी आम्ही माननीय जिल्हा सहायुक्त साहेब यांच्याशी चर्चा करण्यास जाणार आहे आणि सदरील प्रस्तावावर त्यांच्या ज्या काही पुढची प्रक्रिया असेल किंवा जे कोणी समय ज्याबद्दलचे त्यांच्या काही विचारणा असतील तर त्या बाबतीत आम्ही चर्चा करण्यासाठी त्यांच्याकडे जाऊ आणि त्या अनुषंगाने त्यांचे जे निर्देश असतील त्या पद्धतीने समजा प्रस्तावासोबत अजून काही त्यांना काही गोष्टींची पूर्तता करायची असेल तर ते आम्ही करू.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं.